नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. दिवाळी आली की सगळ्यांच्या घरात फराळाचा सुगंध दरवळतो ना. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक झणझणीत, चविष्ट आणि कुरकुरीत रेसिपी, लसूण मसाला शेव. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली ही शेव तुमच्या फराळात एकदम स्टार होणार आहे. चला तर मग बघूया त्याची रेसिपी कशी बनवायची. तर शेव बनवण्यासाठी मी या ठिकाणी पाच कप बेसन पीठ घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी मी दोन कांड्या लसणीच्या सोलून घेतलेल्या आहे. सहा ते सात चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, सहा चमचे तेल घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे ओवा घेतलेला आहे आणि इथे अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये लसणीच्या पाकळ्या, ओवा आणि लाल तिखट हे तीनही जिन्नस टाकून घ्यायचे आणि हे मिक्सरला आपल्याला छान बिना पाणी टाकताच फिरवून घ्यायचे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. एकदा बारीक करून झाल्यानंतर या मिश्रणामध्ये पाच सहा चमचे छोटे चमचे पाणी टाकायचे आणि परत एकदा मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पेस्ट तयार आहे. आता हे साईडला ठेवायचं आहे. आता हे बेसन पीठ चाळून एका मोठ्या भांड्यात घ्यायचं आहे. त्यामध्ये त्यात तांदळाचं पीठ आणि मीठ टाकून साईडला ठेवायचं आहे. मग मोहन देण्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि ते गॅसवर चांगलं कडकडीत होईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये मीठ वगैरे घातल्यानंतर हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करेपर्यंत आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. आता हे तेल आपण कालवून घेतलेल्या पिठामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर एका चमच्याच्या सहाय्याने हे पीठ आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण तेल टाकल्यानंतर हे पीठ खूप गरम होतं, त्यामुळे डायरेक्ट हात नाही घालायचा आणि यातल्या सगळ्या गाठी आपल्याला छान मोडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी पीठ असं छान दोन्ही हातांवर घेऊन असं चोळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी सगळ्या गाठी मोडलेल्या आहेत. आता आपण जो मसाला बनवला होता तो आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे. त्यासाठी एका चाळणीमध्ये हा मसाला टाकायचा आहे आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून हा मसाला चाळायचा आहे. आता या ठिकाणी मी सगळा मसाला असा चाळून घेतलेला आहे. आता या बेसन पिठामध्ये आपण आता बारीक केलेला जो मसाला होता तो टाकायचा आहे आणि सुरुवातीला पाणी न घालताच हा मसाला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पाणी न टाकल्यानंतर माझं पीठ मळल्यावर हे असं दिसतंय. तर हे पीठ हे शेवसाठी खूप घट्ट झालंय, त्यामुळे यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ परत एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आपण जर सुरुवातीलाच पाणी जर जास्त घातलं तर हे पीठ खूप पातळ होतं, त्यामुळे लागेल तसं हळूहळू पाणी आपण यामध्ये ॲड करत जायचं आहे. आपण पाणी टाकून मळल्यानंतर हे पीठ खूपच चिकट होतं आणि हाताला खूप चिकटतं, त्यामुळे हाताला थोडं थोडं तेल लावत हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी पिठाचा गोळा करून हे असं करून ठेवायचं आहे. नंतर या ठिकाणी मी साच्याला तेल लावून घेतलं आहे आणि आपण मळलेल्या पिठाचा एक मोठा गोळा घेऊन तो त्या साच्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. साचा भरताना शक्यतो दाबून दाबून भरा, त्यामुळे आपली शेव एकसारखी आणि छान पडेल. आणि आता साचा आपला बंद करून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं का बघायला एक छोटासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकायचा आहे. पिठाचा गोळा वरती आला म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये आपली शेव छान सोडून घ्यायची आहे. शेव व्यवस्थित साईडने पहिले सोडायची आणि मग साईडने सोडत सोडत मध्ये सोडायची. शेव तेलात सोडण्याआधी गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि शेव तेलात सोडल्यानंतर आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. त्यामुळे आपली शेव छान कुरकुरीत होते आणि तेलही कमी लागतं. तर आता या ठिकाणी शेव सोडून झाल्यानंतर आपल्या साच्यामधून पीठ हे बाहेर येतच राहतं, तर त्यासाठी आपला साचा एकदा उलट्या दिशेने फिरवायचा आणि मग खाली ठेवायचा, त्याने आपल्या साच्यातून परत पीठ येत नाही. आणि हो, शेव एकदा तेलात टाकल्यानंतर लगेच ती उलटवायची घाई करायची नाही. शेवने चांगला आकार घेतला की मगच ती पलटवायची. आता ही तळून झालेली शेव एका चाळणीमध्ये किंवा जाळीवर काढून ठेवायची.
वाव, तर तुम्ही इथे बघतच असाल की किती सुंदर असा कलर आला आहे आपल्या शेवीचा. जर तुम्हाला सुद्धा अशी खमंग आणि कुरकुरीत लसूण मसाला शेव जर खायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शुभ दीपावली.